प्रभातच्या रामशास्त्री या सर्वांग सुंदर अशा चित्रपटाला यंदा 80 वर्ष पूर्ण होत आहेत. 1944 सालच्या 30 तारखेला जूनमध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. पेशवाईतल्या रामशास्त्री प्रभुणे यांच्या कार्याबद्दल नव्यानं सांगायला नको. आजही न्यायदानाच्या बाबतीत रामशास्त्री प्रभुणे हेच नाव अंतिम ठरतं. या ऐतिहासिक चित्रपटामध्ये गजानन जहागीरदार यांनी रामशास्त्री प्रभुणेंची अफलातून भूमिका साकारली होती, तर आनंदीबाईंची कपटी कुटील अशी कारस्थानी भूमिका ललिता पवार यांनी आपल्या खास अशा अंदाजामध्ये साकारली होती. लहानग्या रामशास्त्रींची भूमिका अनंत मराठे यांनी साकारली होती. प्रभातच्या नेहमीच्या दर्जेदार चित्रीकरणानुसार हा चित्रपट अत्यंत उजवा झालेला होता.